शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण आज का आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस दरामध्ये आज पुन्हा तेजी पाहायला मिळाली. त्रेपन्न हजार पाचशेचं गठन आज पुन्हा सरकलं आहे आणि जवळजवळ या कालावधीसाठी आठवडा गेला आहे. तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला आहे का? नसेल पाहिला तर पहिला तो व्हिडिओ पहा आणि मग हा व्हिडिओ पहा. कालच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं आहे की कमान नऊ हजार कापूस अगदी आरामात होणार आहे आणि त्याचंही पहिलं पाऊल आहे. का तर इम्पोर्ट ड्युटी झिरो शून्य टक्केवरून अकरा टक्के एवढी करण्यात आलेली आहे. परिणामी येणाऱ्या दिवसात कापसावर बऱ्यापैकी भाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊयात आजचे कापूस बाजारभाव. मित्रांनो, तुम्हाला जर डेली कापूस बाजारभाव आणि ओरिजिनल बाजारभाव पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत नोटिफिकेशन देखील ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रांनो, त्रेपन्न पाचशे म्हणजेच त्रेपन्न हजार पाचशे हे गठन आपल्याला पूर्ण एक आठवडाभर पाहायला मिळालं आहे. आणि अशात आज म्हणजे एक म्हणजे पूर्ण नवीन वर्षाच्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपल्याला एक चांगली बातमी मिळाली आणि ती म्हणजे कापूस दरामध्ये पुन्हा आज वाढली. तर त्रेपन्न हजार पाचशे रुपयाचं गठन त्रेपन्न हजार आठशे रुपये होऊन आज तीनशे रुपयांनी वाढ झाली आहे. त्यामुळे आज कापसामध्ये पुन्हा एकदा आपल्याला बदल पाहायला मिळणार आहे. किती किती बदल पाहायला मिळतील आणि कुठे बदल पाहायला मिळेल, तर चला सुरुवात करूया स्थानिक बाजारपेठेपासून. तर स्थानिक बाजारपेठेमध्ये आपल्याला सात हजार शंभरचा कापूस आज कमीत कमी सात हजार दोनशे रुपये झालेला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच आता ह्या ज्याला स्थानिक बाजार, ज्या ठिकाणी कोणत्याही व्यापाऱ्यांचा समावेश नसतो, ज्या ठिकाणी छोटे जिनिंग्स आहेत किंवा छोटे व्यापारी आहेत, म्हणजे मोठ्या व्यापाऱ्यांमधले छोटे व्यापारी, तर अशा ठिकाणी आपल्याला जवळजवळ सात हजार चारशे, सात हजार पाचशे, सात हजार सहाशे हा दर पाहायला मिळणार आहे. तसेच ज्या ठिकाणी मोठ्या बाजारपेठा आहेत, बाजारपेठेपैकी मानवत असेल, अकोला असेल, अकोट असेल, हिंगणघाट असेल, यवतमाळ असेल, तर या ठिकाणी जवळजवळ सात हजार सहाशे रुपयापासून आठ हजार शंभर, आठ हजार एकशे पन्नास रुपये आज दर होण्याची अत्यंत दाट शक्यता आहे आणि तो दर तुम्हाला आज झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जो आजचा कापूस असणार आहे कमीत कमी सात हजार दोनशेपासून आठ हजार दोनशे रुपयापर्यंत हा दर आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळणार आहे. तर गठनमध्ये अजूनही वाढ आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जानेवारी एंडिंगपर्यंत बऱ्यापैकी भाव चांगले वाढतील. त्यामुळे तुम्हाला जर कापूस विक्री करायची असेल तर थोडंसं थांबा आणि जानेवारी एंडिंगनंतर आपला निर्णय घ्या, ज्यामध्ये आपल्याला जवळजवळ एक हजार रुपये प्रति क्विंटल मागे फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.